मित्रांनो, राज्य सरकारची बहुचर्चित लाडकी बहीण योजना सातत्यानं चर्चेचा आणि मथळ्यांचा विषय बनत असते. कधी निकषाच्या चौकटीत तर कधी पैसे जमा झाले, कधी बोनस जमा झालं, तर कधी महिलांना वगळलं किंवा कधी महिलांकडून दंडासहित रक्कम वसूल केली जाणार, अशा वेगवेगळ्या बातम्या या योजनेच्या संदर्भात सातत्याने वर्तमानपत्रातून येत असतात. राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणून या योजनेकडे पाहिलं जातं आणि अशातच ही योजना आता कायद्याच्या चौकटीत अडकलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये या योजनेच्या विरोधात याचिका सुरू आहे आणि राज्य सरकारच्या वतीनं हा एक सरकारचा धोरणात्मक निर्णय असल्याचं सरकारच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. काल याबाबत ज्यावेळेस सुनावणी झाली तर याच्यामध्ये राज्य सरकारची ही एक महत्त्वाकांक्षी योजना असून ती संविधानिक चौकटीत असून महिला मतदारांना आमिष दाखविण्यासाठी नाही, तर ही योजना राज्यातील महिलांना सशक्त करण्यासाठी सुरू करण्यात आली असल्याचं सरकारनं आपल्या शपथपत्रामध्ये म्हटलेलं आहे. सामाजिक कार्यकर्ते जे आहेत तर अनिल वडपल्लीवार यांनी उच्च न्यायालयामध्ये लाडकी बहीण योजनेसह राज्य शासनाच्या मोफत योजनेच्या विरोधात याचिका दाखल केलेली आहे. याचिकेवर न्यायमूर्ती सांबरे आणि न्यायमूर्ती तृषाली जोशी यांच्या खंडपीठासमोर या याचिकेची सुनावणी सुरू आहे. ऑक्टोबर महिन्यात राज्य शासनाला भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिले होते. यानंतर 3 महिन्यानंतर राज्य शासनाकडून उच्च न्यायालयात उत्तर दाखल करण्यात आलं की या योजनेच्या संदर्भात वित्त विभागाने जे काही आक्षेप नोंदवलेले आहेत तर ते आक्षेप हे अंतर्गत बाब असल्याचंही सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. याचा इतर प्रकल्पावर कुठलाही परिणाम झालेला नाही. राज्य सरकारने जे काही हायकोर्टामध्ये शपथपत्रामध्ये जे काही मुद्दे दिलेले आहेत तर राज्य शासनाच्या शपथपत्रानुसार राज्यात राबविण्यात येणाऱ्या विविध योजना वंचित घटकांच्या कल्याणासाठी आहेत. यात लाडकी बहीण योजनेचाही समावेश असल्याचं सरकारकडून म्हटलेलं आहे. योजनेच्या माध्यमातून महिलांना सशक्त करण्यासाठी आर्थिक सहाय्य पुरविलं जातं. याचिकाकर्त्याने राज्याच्या आर्थिक स्थितीवर पडत असलेल्या आरोपांनाही राज्य शासनानं फेटाळलेला आहे. राज्यामध्ये वित्तीय तूट कायम टक्क्याच्या आत राहिलेली आहे. सध्या जी काही वित्तीय तूट आहे ती 59% राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे या योजनेमुळे राज्याच्या आर्थिक स्थितीवर फारसा परिणाम होईल असं कुठेच दिसत नाही. सरकारच्या वतीनं हे जरी स्पष्ट करण्यात आलेलं असलं तरी पुन्हा आता याची जी पुढची सुनावणी आहे ती 7 फेब्रुवारी रोजी आहे. राज्य शासनाकडून जो काही खुलासा करण्यात आलेला आहे किंवा जे काही मुद्दे स्पष्ट करण्यात आलेले आहेत तर याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ह्या विरोधाभास सांगणाऱ्या आहेत. महिलांचं सशक्तीकरण किंवा सक्षमीकरण जे करायचं आहे तर हे राज्य शासनाच्या 1,500 रुपयाच्या तुटपुंज्या मदतीवर होणार नाही. आज प्रत्येक कुटुंबातली महिला अशी 90% महिलांपैकी एकही महिला शिल्लक नाही की जिच्याकडे कुठल्याच मायक्रो फायनान्स कंपनीचं कर्ज नाही. वेगवेगळ्या मायक्रो फायनान्स कंपनीच्या या कर्जाच्या चक्रव्यूहात आमच्या सगळ्या महिला बचत गटाच्या नावाखाली अडकलेल्या आहेत. अनेक सरकारच्या योजना या गरीब सामान्यांना वर काढण्यासाठी आल्या, मात्र फक्त ह्या राजकीय नेत्यांची भलावणच करून गेलेल्या आहेत. गोरगरिबांपर्यंत ह्या योजना आल्या तर त्यांना प्रत्यक्ष लाभ होतोच असं नाही. त्याच्यासाठी एक वेगळी पद्धत असली पाहिजे. स्थानिक पातळीवर सरकारनं आमच्या महिलांसाठी, बेरोजगारांसाठी रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. जी काही रखडलेली कामे आहेत, रस्त्याची असतील, सिंचनाची असतील, तर ती कामं प्राधान्यक्रमानं सुरू केली पाहिजेत आणि त्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. पतमर्यादा ह्या राष्ट्रीयकृत बँका असतील किंवा जिल्हा बँका असतील तर यांच्याकडून बिनव्याजी पतमर्यादा आमच्या महिलांना उपलब्ध करून दिल्या पाहिजे. ह्या गोष्टी करण्याऐवजी सरकार दुसऱ्याच गोष्टीवर आलतू फालतू खर्च करतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.